नमस्कार, मी सौ मैत्रेयी भट आणि आपण पाहत आहात काव्यरसरंजन। चारधाम यात्रा एक विलक्षण अनुभव या मालिकेअंतर्गत आज सातवा भाग मी आपल्या समोर सादर करत आहे। या आधीच्या भागामध्ये वर्णन केल्याप्रमाणे तिसरं धाम म्हणजे या यात्रेमधलं तिसरं धाम केदारनाथ धाम इथे आमचं अतिशय सुंदर दर्शन झालं आणि त्या दर्शनाचा सगळा वर्णनाचा भाग आधीच्या भागामध्ये आलेला होता। रात्रीच्या वेळेला सुद्धा आम्ही तिथेच मंदिर परिसरामध्ये होतो, केदारनाथ धाम येथे, आणि सगळ्या बाजूंनी तो मंदिर परिसर पाहिला, आजूबाजूची बर्फाच्छादित शिखरं पाहिली आणि पाठीमागच्या बाजूला असलेलं जे विलक्षण अगदी अद्भुत असं ठिकाण आहे ते म्हणजे भीमशिळा, तिथे सुद्धा आम्ही जाऊन दर्शन घेतलं। त्याच्याही थोडंसं पुढे गेल्यानंतर भैरवनाथाचं एक मंदिर आहे, तिथेही आम्ही दर्शन घेतलं आणि मग त्यानंतर शंकराचार्यांच्या समाधीस्थलाचं दर्शन घेऊन, त्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुन्हा आमच्या मुक्कामी पोहोचलो। त्या दिवशी अतिशय संध्याकाळच्या वेळेला पाऊस पडलेला होता आणि त्यामुळे भयंकर गारठा वाढलेला होता, परंतु आमच्या निवासस्थानामध्ये सगळी अंथरूण पांघरूण याची इतकी चांगली सोय होती की आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही आणि गरम पाण्याची मात्र सारखी गरज तिथे पडत होती, ही गोष्ट मात्र खरी। अर्थातच आता या तीनही धामांची अशा प्रकाराने आमची यात्रा ही चांगल्या रीतीने चाललेली असल्या कारणाने आम्हाला सगळ्यांनाच मनामध्ये अतिशय समाधान वाटत होतं। आता दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात करायची आहे हे आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे पहाटे 6 वाजताच आम्ही आमचं ते ठिकाण सोडलं, कारण आम्हाला माहित होतं की केदारनाथ धामी वर येताना डोलीवाले किंवा पिठ्ठू आणि खेचर या सगळ्यांचे ठराविक जे रेट्स आहेत ते पक्के असतात, परंतु परतीच्या प्रवासामध्ये मात्र थोडीशी मनमानी चालते। तर अशी कुठली अडचण आपल्याला येऊ नये जास्त प्रकाराने म्हणून आम्ही लवकर निघायचं ठरवलं। त्याप्रमाणे आम्ही निघालो आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला, कुठली पण अडचण आली नाही। आता या मार्गावरून खाली उतरताना जसं वर चढत असताना अगदी असं अलौकिक असं जे सौंदर्य आहे हिमालयाचं, पहाडी सौंदर्य आपण ज्याला म्हणतो, तर ते आमच्या नजरेमध्ये भरून घेत आम्ही खाली उतरत होतो। कारण सगळ्यात जास्त उंचीवरचं ठिकाण येथे आम्ही आता नुकतेच जाऊन आलेलो होतो आणि जो काय अनुभव घेतलेला होता तिथे तो सगळा मनामध्ये अगदी असा आवर्तित होत होता। विशेष म्हणजे आद्य गुरु शंकराचार्य यांची आम्ही पाहिलेली होती अगदी मोठी अशी मूर्ती जी नव्याने आता तिथे स्थापित झालेली आहे। मागच्या वर्षी आपल्या पंतप्रधानांच्या हस्तेच त्या मंदिराचं उद्घाटन झालेलं आहे आणि ती मूर्ती आता नजरेसमोर सारखी येत होती। ते असण्याचं कारण म्हणजे मला असं आठवलं की मागच्या वर्षी साधारण याच दरम्यानच्या काळामध्ये केरळ येथे कालडी हा जो भाग आहे त्या ग्रामी शंकराचार्यांचा जन्म झालेला, ते त्यांचं जन्मस्थान। तिथे त्या मंदिरामध्ये जाऊन आम्ही दर्शन घेतलेलं होतं, ते मला आठवलं। आणि काल केदारधामी आम्ही त्यांचं समाधीस्थळ पाहिलं आणि मग मनामध्ये तेच विचार यायला लागले की अवघं 32 वर्षाचं आयुर्मान आणि त्याच्यामध्ये किती विलक्षण प्रचंड मोठं कार्य त्यांनी आपल्या वैदिक परंपरेसाठी म्हणून हे केलेलं आहे। त्याचा विचार मनामध्ये वळत होता की ज्या वेळेला त्यांचा जन्म झाला ते 8वं शतक आणि तो काळ म्हणजे जैन आणि बौद्ध या धर्मियांचा हा उत्कर्षाचा काळ होता आणि त्याच वेळेला मात्र वैदिक विचारधारेवर आघात होत होते। धर्माच्या नावाने अवडंबर आणि कर्मकांडाचा जोर हा वाढलेला होता। तर अशा प्रकारच्या कालखंडामध्ये शंकराचार्यांचा जन्म झाला। अर्थातच त्यांचा जन्म ज्यांच्या पोटी झाला त्या दाम्पत्याने शिवशंकराची आराधना केलेली होती, तपश्चर्या केलेली होती आणि प्रसाद म्हणूनच हा पुत्र त्यांना मिळालेला होता। शिवगुरु आणि आर्यांबा या नंबुद्री ब्राह्मण दाम्पत्यापोटी शंकराचार्यांचा जन्म झालेला होता। अवघ्या 8व्या वर्षी त्यांनी सगळं ज्ञान ग्रहण केलेलं होतं। म्हणजे आपण केवळ या अलौकिक ग्रहण शक्तीचा, बुद्धिमत्तेचा म्हणजे केवळ कल्पनाच करू शकतो की वेद, उपनिषद, महाभारत, रामायण, महाकाव्य या सगळ्याचा अभ्यास त्यांचा पूर्ण झालेला होता। आणि एवढी ही जी तीव्र बुद्धिमत्ता, त्यांच्या मनामध्ये फक्त एकच भूमिका होती आणि ती म्हणजे हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं आणि दुसरी गोष्ट म्हणजे वैदिक धारेचं पुनरुत्थान करणं। कारण त्यावेळेला संकटामध्येच होता धर्म असं म्हणायला काही हरकत नाही। आणि मग त्या दृष्टीने त्यांनी भारतभर भ्रमण केलं आणि भारताच्या चारही दिशांना त्यांनी 4 मठ स्थापन केले। हे जे मठ स्थापन केले म्हणजे पहा बरं का की किती लहान वयामध्ये हे कार्य त्यांनी केलं आणि याच्यामध्ये त्यांची भूमिका एकच होती की वैदिक धर्माचं उत्थापन करायचं आहे परंपरेचं आपल्या। आणि त्यानुसार त्यांनी अनेक धार्मिक म्हणजे विलक्षण प्रतिभाशाली आणि ज्याच्यामध्ये की अलौकिकताच त्याच्यामध्ये फक्त दिसून येते अशा प्रकारची ग्रंथसंपदा त्यांनी निर्माण केली। अनेक स्तोत्र आणि भाष्य ही पण लिहिली। अर्थातच त्यांनी आपली विद्वत्ता, गुरुता ही सगळ्यांसमोर सिद्ध केलेली होती। अर्थातच त्यांचं हे जे कार्य आहे ते आपल्या इतिहासाच्या दृष्टीने, म्हणजे आज आपण ज्याचा अभिमान बाळगतो त्या इतिहासाच्या दृष्टीने खरोखरच अलौकिक असंच म्हटलं पाहिजे। ज्या वेळेला या केदारधाम येथून आम्ही उतरत होतो तेव्हा हे विचार माझ्या मनामध्ये येत होते आणि त्याच वेळेला असाही विचार मनामध्ये आला की या ज्या गुंफा आहेत म्हणजे हिमालयामधल्या विशेष करून, किंवा हा जो पहाडी भाग आहे सगळा, की तिथे आपण ज्या वेळेला हिमालयामध्ये प्रवास करतो त्यावेळेला आपण असं खोल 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 आत आत जात असतो की एक पर्वत संपला की त्याच्या पलीकडे दुसरा, पुन्हा गोल फिरायचं, कधी खाली येतो कधी वर जातो, पण आपण पर्वतामागून पर्वत ओलांडून खोल खोल पृथ्वीच्या पोटामध्ये जणू काही जात असतो असं वाटत असतं। आणि मग हळूहळू ती जी विलक्षण शांतता आहे त्या भागामधली ती आपल्याला प्रतीत व्हायला लागते। माझ्या मनामध्ये असा विचार आला की हे जे थोर आपले ऋषी मुनी तपस्वी आध्यात्मिक साधना करणारे साधक यांना हिमालय का बरं आकर्षित करत असेल? तिथल्या गुहा किंवा तिथले पहाड, तिथली जी एकूण विलक्षण शांतता आहे ही त्यांना का बरं एवढी आकर्षित करत असेल? तर खरंच तपसाधनेसाठी जशी त्यांना जशा प्रकारची शांतता आवश्यक आहे ती त्यांना तिथे मिळत असली पाहिजे। इतर कोणाचाही संपर्क नसे ना त्या काळी, 8व्या शतकातली गोष्ट किंवा त्याच्याही पूर्वी। आणि अजून सुद्धा जरी आपण गेलो ना तर आता तिथे खूप भक्तांची म्हणा श्रद्धाळूंची गर्दीही वाढलेली आहे। पण जर आपणही तसा प्रयत्न केला की जर एखादी शांत जागा शोधून काढली आणि त्या ठिकाणी जर शांतपणाने बसलो डोळे मिटून, तर आपल्याला आतमध्ये अगदी ते चैतन्य जाणवल्याशिवाय राहत नाही। म्हणजे या तपस्व्यांनी जी काय घोर तपश्चर्या तिथे केलेली आहे तर त्यांनी आपल्या तपश्चर्येची ऊर्जा ही नक्कीच तिथे मागे ठेवलेली आहे आणि एक प्रकारचा आभा मंडळ हे तिथे तयार झालेलं आहे असं मला वाटतं। आता हा अनुभव घेत असताना हळूहळू प्रवास संपत आला, गौरीकुंड आलं। आम्हाला उतरताना सुद्धा 8 तास लागलेच। आता केदारधामहून आम्ही खाली उतरलो, गौरीकुंडहून आता आम्ही आमच्या निवासस्थानी परत जाणार होतो। त्या ठिकाणी गेल्यानंतर आता रात्र झालेली होती। 2 दिवसाचा बराचसा थकवा देणारा प्रवास झालेला होता, त्यामुळे लवकर झोपून आम्ही पुढच्या दिवशी लवकर उठलो आणि आता आम्हाला जोशीमठ इथे जायचं होतं।
तर त्यासाठी आम्ही नाश्ता वगैरे करून लवकरच निघालो। साधारणपणाने 3 एक तासाचा तो आमचा प्रवास होता। अर्थातच जोशीमठला नंतर जायचं होतं, पण आधी एक टप्पा होता आणि तो म्हणजे तुंगनाथ आणि तिथे असलेलं चोपटा ही व्हॅली। तर चोपटा हे जे आहे ठिकाण ते म्हणजे मिनी स्वित्झर्लंड असं त्याचं वर्णन केलं जातं। तर या ठिकाणी अतिशय म्हणजे हिरवीगार कुरण सगळीकडे, म्हणजे तो सगळा पर्वताचाच भाग आहे। डाव्या बाजूला पर्वत दिसतो, उजव्या बाजूला सुद्धा खाली पर्वताचा आहे, पण दोन्ही ठिकाणी अतिशय हिरवगार सगळीकडे। म्हणजे त्या प्रवासामध्ये आम्हाला जाणवत होतं की जणू काही त्या वृक्षांनी आमच्या डोक्यावरती अगदी असं हिरवगार ते छत धरलेलं आहे की काय, इतका सुंदर देखावा तो आम्हाला दिसत होता। हे सगळं निसर्ग सौंदर्य पाहत पाहत आम्ही पुढे जात होतो। चोपतापासून साधारणपणाने 3.5 किलोमीटर अंतरावरती तुंगनाथ हे मंदिर आहे। तिथे सुद्धा वरती चढायला 3.5 किलोमीटरचं म्हणजे ट्रेक आहे तो, आणि 3680 मीटर इतकी त्याची उंची आहे। हे जे ठिकाण आहे ही बरीच मोठी उंची आहे। म्हणजे असं म्हटलं जातं की संपूर्ण विश्वामध्ये हे सगळ्यात जास्त उंचीवरचं देवस्थान आहे। हे पंचकेदारांपैकी एक आहे। पंचकेदार म्हणजे ज्या वेळेला पांडवांनी श्री शंकरांचं दर्शन घ्यायचं ठरवलेलं होतं आणि त्यांच्या शोधार्थ ते हिमालयामध्ये फिरत होते आणि मग ज्या ज्या ठिकाणी ते जात त्या ठिकाणी त्यांची चाहूल लागली की तिथून शंकर हे त्यांना चुकवून पुढे जात असत आणि त्यांना काही दर्शन होत नसे। पण दर ठिकाणी ते आपला शरीराचा कोणता तरी भाग मागे सोडून जात असत। तर या ठिकाणी त्यांनी त्यांचे बाहू आणि हृदय हे तिथे स्थित आहे अशा पद्धतीने म्हटलं जातं। आता चोपटा हे जे ठिकाण आहे तर ते अतिशय निसर्गरम्य, त्याच्यामुळे तिथे पर्यटकांची गर्दी असणं हे अतिशय स्वाभाविक आहे। आणि चित्रीकरणासाठी चित्रपटांच्या वगैरे हा भाग अगदी प्रसिद्ध आहे, त्यामुळे तिथे लोकांची आपोआपच गर्दी होणं हे अगदी साहजिक आहे। आणि मला विशेष असं जाणवलं की त्या ठिकाणी तरुण मंडळींची गर्दी म्हणजे ट्रेकिंगसाठीचा तो खूप छान रस्ता म्हणा किंवा तुंगनाथचं जे क्षेत्र आहे तर ते खूप छान आहे, त्यामुळे तिथेही पण लोकांची खूप गर्दी दिसली। तुंगनाथला वरती आम्ही सगळेजण नाही जाऊ शकलो, पण अर्ध्या अंतरापर्यंत आम्ही गेलो आणि पुढे मात्र खेचर केलं आणि मग अंजू माझी धाकटी बहीण आणि प्रसादराव हे माझे मेहुणे हे वरपर्यंत तुंगनाथ मंदिर पाहून आले। तर वरती सुद्धा मंदिर आहे, छान आहे तिथे सगळी व्यवस्था, छोटी छोटी दुकानं सुद्धा आहेत आणि संपूर्ण जो तिथे भाग निसर्गाचा आपल्याला दिसतो, म्हणजे क्षेत्र म्हणून पवित्रतम स्थळ आहेच आहे, पण निसर्गाचा सुद्धा वरदहस्त असलेलं असं हे ठिकाण आहे। त्यांना साधारणपणाने 4 तास लागले परत यायला आणि छान झाला तो प्रवास। मग आम्ही चोपता या ठिकाणी आमचा निवासाची सोय होती केलेली, तिथे आम्ही जाऊन पोहोचलो। आमची व्यवस्था तिथे टेंट्स मध्ये केलेली होती। अगदी असे छोटे छोटे, म्हणजे अगदी आपण चित्रामध्ये काढावेत ना तशा प्रकारचे अगदी टुमदार ती घरं ही अशी दिसत होती। छोटे छोटे असे ते टेंट्स आणि मध्ये मध्ये अंतर जे होतं तिथे संपूर्ण ती हिरवीगार नुसती हिरवळ अशी पसरलेली आणि मखमालीचे जसे गालिचे असावेत अगदी तसंच ते दृश्य होतं। मग आम्ही तिथेच बाहेर त्या टेंटच्या बाहेर खुर्च्या वगैरे टाकलेल्या होत्या, टेबल्स ठेवलेले होते, आम्ही तिथेच बसलो, फक्त सामान आतमध्ये टाकलेलं होतं आणि मग नंतर त्या निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही तिथे बसलो। कारण अजून सूर्यास्त झाला पण नव्हता, जवळ आलेली होती ती वेळ, पण मनोहर असं दृश्य तिथे दिसत होतं। आणि तिथला जो आकाशाचा निळा रंग आम्ही पाहिला तर इतका रम्य की अजूनही डोळ्यासमोर ते दृश्य येतं की ते निळं निळं सुंदर असं आकाश, मधूनच त्याच्यामध्ये पांढरे पण ढग येत होते आणि मग हळूहळू पाहता पाहता एकदम काळे ढग सुद्धा भरले आणि मग त्यानंतर पाऊस सुरू झाला, अक्षरशः गारांचा पाऊस। आणि म्हणजे ही तर आमच्या दृष्टीने दुर्मिळच गोष्ट होती। आणि गारा सुद्धा कशा, तर अगदी गोल गोल मोत्यासारख्या, एखादी मोत्याची माळ अगदी अशी निखळून खाली ते मोती सांडावे त्याप्रमाणे सुंदर ते दृश्य आजही नजरेसमोर तरळत आहे। आम्ही तिथे असं उंच त्या पर्वताच्या शिखरापर्यंत वरपर्यंत नाही पोहोचू शकलो, पण तरी सुद्धा बरंच अंतर त्या हिरवाळीवरती आम्ही चालत गेलो। अगदी मोह होत होता त्याप्रमाणे बूट वगैरे काढून असं नुसतंच पायाने आम्हाला चालत जायला खरंच मखमालीचा भास होत होता। आणि इतकं सुंदर, म्हणजे आपण एरवी म्हणतो पण हिरवळ, दगड धोंडे जे काय असतील ते सुद्धा, किंवा अगदी आकाशाचं सुंदर दृश्य, सूर्यास्त, दुसऱ्या दिवशी दिसलेला तिथला सूर्योदय, हे सगळं निसर्गामधलं सौंदर्य बघायला आपल्याकडे रिकामा वेळच नसतो, आपण वेळच देऊ शकत नसतो। आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं अप्रूप वाटत होतं आणि त्यामुळे पुन्हा एकदा बालपण अनुभवल्याचा आनंद आम्हाला तिथे मिळाला। आम्ही त्या हिरवळीवरून धावलो, उड्या मारल्या। म्हणजे खरंच हा एक जो अनुभव असतो की वय विसरून जाणं, तर तो सुद्धा आम्ही तिथे घेतला आणि छान होता तो अनुभव। मग अशा पद्धतीने आमची राहायची व्यवस्था तिथे छान होती।
त्या संपूर्ण परिसराला खरंच स्वर्गभूमी का म्हणत असतील ना, हे आम्हाला त्या ठिकाणी जाणवलं। मग बघता बघता आमची आता पुढे जायची वेळ आली। दुसऱ्या दिवशी सकाळीच उठलो। सूर्योदयाचा देखावा भुरळ घालतच होता, पाय निघत नव्हता तिथून, कारण नितांत सुंदर असं रमणीय ते स्थान होतं। परंतु आता आम्ही तिथून निघालो आणि या प्रवासामध्ये आम्हाला अशी अगदी जाणवत होतं की आता आम्ही ज्या ठिकाणी निघालो होतो तिथे पुन्हा सगळा पहाडीच प्रदेश, जोशीमठ इथे आम्हाला जायचं होतं। आणि तिथे जाताना आता एकदम दृश्य मगाचं बदललेलं होतं की आतापर्यंत हिरवीगार कुरण, हिरवीगार छान वनराई जी होती ते जाऊन आता पुन्हा पहाड, दर्या, उंच उंच पर्वत हेच फक्त दिसत होतं। अशा पद्धतीने आम्ही पुढे पुढे जात होतो। जाताना आम्हाला साधारणपणाने 103 किलोमीटरचं अंतर होतं ते, त्यामुळे 3-4 तास लागतील हा अंदाज होताच, त्याप्रमाणे तेवढा वेळ लागला। आणि मग आम्ही तिथे पोहोचल्यानंतर संध्याकाळची वेळ झालेली होती। तिथून आम्ही निघालो आणि मग मंदिरामध्ये जायचं होतं आम्हाला। ते मंदिर म्हणजे नृसिंह मंदिर। हे जे नृसिंह मंदिर आहे, हे नृसिंह मंदिर ज्योतिर्मठ इथे आहे। तर ज्योतिर्मठ हे भगवान शंकराचार्यांच्या 4 मठांपैकी एक आहे। मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलेलं होतं की आधी शंकराचार्यांनी भारतभर भ्रमण केलेलं होतं आणि 4 ठिकाणी त्यांनी मठाची स्थापना केलेली होती। ते 4 मठ म्हणजे पूर्वेकडे जगन्नाथपुरीचा गोवर्धन मठ, पश्चिमेला द्वारका शारदा मठ, उत्तरेला बद्रिकाश्रम तो ज्योतिर्मठ आणि दक्षिणेचा शृंगेरी मठ। तर आता आम्ही त्या ज्योतिर्मठ इथे जाऊन पोहोचलेलो होतो, तर त्याला जोशी मठ असंही म्हटलं जातं। तर हे जे जोशी मठ हे जे ठिकाण आहे, तर इथे हिवाळ्यामध्ये बद्रीनाथजींची प्रतिकात्मक मूर्ती ही तिथे आणून तिची 6 महिने स्थापना केली जाते आणि पूजा होते। म्हणजे हे बद्रीनाथजींचं गादीचं स्थान आहे। अर्थातच त्यामुळे या ठिकाणाला अतिशय महत्व आहे आणि 12ही महिने यात्रेकरूंची तिथे प्रचंड गर्दी असते। आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो त्यावेळेला हॉटेलमध्ये आमच्या निवासस्थानी सामान वगैरे ठेवलं आणि बाहेर पडलो तिथून। आता मंदिराकडे जायचं होतं पण गाड्या काही पुढे जाऊ शकत नव्हत्या। आता गाड्या पुढे जाऊ शकत नव्हत्या याचं कारण म्हणजे की ट्रॅफिक जॅम झालेला होता। म्हणजे आता उद्या आम्हाला याच मार्गाने जायचं होतं। मग आम्ही म्हणलं कशाला वेळ घालवायचा ना, आम्ही पायी चालत निघालो। बरंच अंतर होतं पण आम्ही गेलो चालत आणि बद्रिका ते जोशी मठचं जे मंदिर आहे तिथे नृसिंह मंदिर, त्या मंदिरामध्ये आम्ही जाऊन पोहोचलो। तर तिथे जे नृसिंहाचं मंदिर आहे तो नृसिंहाचा सौम्य अवतार आहे असं म्हटलं जातं। तर या मंदिरामध्ये राम, सीता, लक्ष्मण, बद्री विशाल, उद्धव आणि कुबेर यांच्या मूर्ती आम्हाला पाहायला मिळाल्या। तर हा जो रस्ता आहे बद्रीधामचा, तर त्या ठिकाणी आम्ही मगाशी ज्या पाहिलेल्या होत्या ना रांगा लागलेल्या सगळ्या गाड्या ज्या पुढे जाणार होत्या, तर तिथूनही मंडळी आतमध्ये येत होती आणि दर्शन घेत होती मंदिरात। त्यामुळे खूपच गर्दी तिथे वाढलेली होती। हळूहळू आम्ही पण गेलो, अगदी छान असं दर्शन झालं। या मंदिरामध्ये नरसिंह बद्री मंदिर असेही त्या मंदिराला म्हटलं जातं, म्हणजे सप्तबद्रीचा एक भाग आहे तो, अशी त्याची ख्याती आहे। तर विशेष त्याला महत्व आहे, त्यामुळे अगदी रमणीय असं नैसर्गिक पार्श्वभूमीवरचं ते मंदिर आहे। हिवाळ्यामध्ये बद्रीधाम येथे अगदी बर्फाच्छादितच असतो ना सगळा तो प्रदेश झालेला, त्यामुळे मग ती मूर्ती इकडे आणली जाते। तर अशा पद्धतीने त्या मंदिराची आम्हाला माहिती चांगली मिळाली। तिथे आजूबाजूला अगदी निसर्ग सुंदर असं ते ठिकाण आहे आणि त्यामुळे आम्ही ती रमणीयता बघत तिथे बराच वेळ घालवला आणि मग त्यानंतर आम्ही तिथून निघालो। तर नृसिंह अवतार हा जो आहे हा भगवंताचा चौथा अवतार आहे आणि त्यामुळे म्हणजे विष्णूंचा चौथा अवतार, त्यामुळे त्याला महत्व आहे। आधी शंकराचार्यांनीच हे मंदिर स्थापन केलं आणि 8व्या शतकामध्ये ही शाळीग्राम मूर्ती आहे जी सध्या आपल्याला तिथे दिसते तिची त्यांनी स्थापना केली। तर अशा प्रकारे मग आम्ही पुन्हा चालतच, कारण अजूनही तो ट्रॅफिक जॅम तसाच होता झालेला, आणि मग आम्ही परत चालतच निघालो आणि आम्ही पुन्हा आमच्या हॉटेलवरती निवासस्थानी येऊन पोहोचलो। आता आम्हाला दुसऱ्या दिवशी पुढच्या प्रवासासाठी निघायचं होतं आणि ते म्हणजे आम्हाला आता बद्रीनाथ धाम या ठिकाणी उद्याचा प्रवास करायचा होता। आमच्या मनामध्ये हा विचार येत होता की आता आपण हा जो ट्रॅफिक जॅम अनुभवला आहे तर असाच उद्या सुद्धा आपल्या समोर येईल का, पाहूया आता उद्याला काय होतंय ते। आम्ही आतापर्यंत तरी म्हणालो की आम्हाला खरंच श्री स्वामी समर्थांची कृपा होती, त्यांच्या कृपेने आम्हाला कुठलीही अडचण प्रवासात आलेली नव्हती। कारण पुष्कळ वेळेला असं व्हायचं, आम्हाला समजायचं की आपल्याला उद्याला ज्या ठिकाणी जायचंय तिथे दरड कोसळली आहे, ट्रॅफिक जॅम झालाय, पण आम्ही ज्या वेळेला जात असू त्यावेळेला सगळीकडे रस्ता क्लिअर झालेला असायचा। त्यामुळे उद्याही तसंच होऊ दे अशी प्रार्थना करून आम्ही दुसऱ्या दिवसाच्या प्रतीक्षेमध्ये थांबलो। आता या सगळ्या प्रवासामध्ये माझ्या मनामध्ये असा विचार येत होता की हे जे सगळे डोंगर आहेत, अगदी डोंगर म्हणण्यापेक्षा पर्वतप्राय जो भाग आहे, पहाड आहेत, की केवढं आपण प्रवास आहे हा की खोल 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 जात असतो आणि गोल गोल फिरत जात असतो। मग तिथे जी ऊर्जा आहे तिथे जी ऊर्जा निर्माण झालेली आहे की अनेक तपस्वी, योगी, साधना करणारे साधक यांनी तिथे जी तपश्चर्या केली आहे त्यामुळे जी ऊर्जा निर्माण झालेली ती त्यांनी तिथे सोडून दिलेली आहे, तिथे ठेवलेली आहे आणि ती पण आज आपल्याला जाणवते। तर ही जर आपण अशी अगदी निशंक मनाने आपल्या अंतरात भरून घेतली तर खरोखरच या यात्रेचा एक आपण आनंद यात्री म्हणून एक विलक्षण असा अनुभव घेऊ शकतो, अशी कल्पना माझ्या मनामध्ये आली, ती मी काव्यामध्ये उतरवलेली आहे। पाहूया। काव्यरचनेचं नाव आहे आनंद यात्री। एका नाण्याची दुसरी बाजू अचानक समोर आली। धडकी भरवणारे रूप जाऊन जादूची कांडी फिरली। धबधबे कुठे गेले सारे! झुळझुळ झरे झुळकले। मोठमोठ्या वृक्षाजागी हिरवे पाचू उलगडले। पाणी इतके नितळ, पाणी इतके हो नितळ, प्रतिबिंब दिसे आकाशाचे। झुडपांच्या त्या पानामधुनी नर्तन दिसे प्रकाशाचे। रेशीम हिरव्या मखमालीवर रानफुले उमलली। हळुवार स्पर्शण्या सान पाकळ्या सोनकिरणे उतरली। भरल्या आभाळाचा खजिना झाला की मोकळा, विखुरल्या चहूकडे पहा गारांच्या मौक्तिक माळा। चित्रामधल्या गोष्टी समती टुमदार चिमुकली घरे, सनातनी संस्कृती जपून उघडती मंदिरद्वारे। गोल फिरत अलगद शिरलो धरती मातेच्या कुशीत, माहित नाही बदलून निघालो कोणत्या तरी मुशीत। खोल खोल बदल अंतरात निश्चितच ते जाणवले, आईच्या कुशीत शिरल्याचे समाधान मनी दुणावले। विश्वास ठेवणं, शंका घेणं, विश्वास ठेवणं, शंका घेणं, सगळं बाजूला सारलं। हिमाद्रीच्या दिव्य ऊर्जेनं क्षणोक्षणी हो तारलं। कुठून आली ही ऊर्जा, कसे तयार झाले आभामंडल, जसे सहजी उमलून यावे ब्रह्मकमळाचे सहस्रदल। एकदा तरी प्रत्येकाने अनुभवावा हा हिमाद्री, भूलोकीच्या नंदनवनी विहरावे होऊन आनंदयात्री, विहरावे होऊन आनंदयात्री।
धन्यवाद. आपल्याला जर हा भाग आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट द्यायला विसरू नका। नेहमीप्रमाणेच खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही काव्यरचना आपल्याला वाचायला मिळेल। धन्यवाद।